नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस पिकाला मिळतोय जास्तीचा बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे सावनेर आणि कापसाची आवक आहे तीन हजार, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर. बाजार समिती भद्रावती आवक एक हजार दोन, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे आष्टी वर्धा, आवक आहे चारशे चोवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे पारशिवनी. पारशिवनी बाजार समितीमध्ये आवक आठशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे अकोला. अकोला बाजार समितीमध्ये आवक आहे पाचशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे ऐंशी तर जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस रुपये. यानंतर बाजार समिती आहे उमरेड, आवक आहे एक हजार एकतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे मनवत, आवक पाच हजार सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा, आवक आहे दोन हजार दोनशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे वरोरा, आवक एक चार हजार चारशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक बावीसशे चार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती नेर परसोपंत आवक तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, कमी जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर ही पाच हजार नऊशे रुपये. बाजार समिती काटोल आवक दोनशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती हिंगणा आवक आहे सोळा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती सिंधी सेलू आवक आहे सोळाशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सात हजार दहा, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे परभणी आणि आवक एक हजार पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार साठ रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती वर्धा आवक दोन हजार पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे यावल आवक आहे दोनशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पंचवीस, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे पुलगाव आवक सहा हजार चारशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार एक्क्याण्णव आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते कापूस या पिकाचे आतापर्यंत आलेले ताजे बाजारभाव. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.